मोठ्या प्रमाणावर कचरा साठला असून सामान्य ठाणेकर त्रस्त आहेत. या प्रश्नावर तीन ते चार दिवसात पालिका प्रशासनाने तोडगा न काढल्यास राष्ट्रवादी काँग्रेसकडून महापालिका मुख्यालयासमोर कचरा टाकला जाईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिला. तसंच मुंबई महापालिकेतनं ब्लॅकलिस्ट केलेल्या एका विशिष्ट ठेकेदारासाठी कचरा कुंडी घडवली जात आहे का, असा सवाल या निमित्ताने त्यांनी केला आहे. मुंब्रा येथील अनधिकृत बांधकामांच्या ठिकाणावरून वसुली करण्यासाठी महापालिकेतील काही अधिकाऱ्यांमध्ये स्पर्धा लागली आहे. या प्रकाराची दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी क्लीन टी एम सी मोहीम हातात घ्यावी, असं आवाहन देखील केलं आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.